संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांचा जन्मोत्सव सोळा आहे आणि यानिमित्त पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं मात्र विठ्ठलाची सुरेख अशी सुंदर रांगोळी जी आहे ते या ठिकाणी काढली गेली आणि प्रत्येकाच्या नजरा या रांगोळीकडे राग लागल्या गेल्यात प्रत्येकजण या रांगोळीसोबत सेल्फी फोटो काढण्याचा या ठिकाणी मोह जो आहे तो तो त्यांना आवरत नाही मात्र ज्यांनी रांगोळी काढली त्या दोन मुली माझ्यासोबत आहेत ताई काय नाव तू माझं नाव श्रुती शोधा सालगे ज्ञानेश्वर माऊली महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा आणि या निमित्त विठ्ठलाची रांगोळी साकारलीस किती वेळ लागला दोन तास लागले बघा रांगोळी काढायला सगळं म्हणजे मला तास लागले काय नाव माझा आशा विनोद शिंदे तिला साथ दिलीस इकडे एक एक अलीकडे अलीकडे आली किती नेमकं धाकधूक वाटत होती किंवा व्यवस्थित येते का नाही असं काही वाटत होतं मनामध्ये नाही कॉन्फिडन्स होता की आम्ही व्यवस्थित काढू शकतो त्याच्यामध्ये कुणा कुणाची मदत झाली आम्ही दोघींनीच काढली हां असं वाटतंय वारंवार जसं की आज पालखी सोहळा निघाला वारंवार परळी शहरामध्ये असे वेगवेगळे वेग कार्यक्रम जो आहे तो हां हो वाटतात काय कुठं कुठं तुम्ही रांगोळी काढली जसे पालखी सोळा ज्या ज्या दिशेने मार्गक्रमण करतो त्या त्या ठिकाणी देखील बऱ्याच रांगोळी त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या त्या कुणा काढल्यात आम्ही दोघींनीच काढल्या किती तास वेळ द्यावा लागला सहा तास झाले किलो किती किलो, रा, किलो रांगोळी लागली आम्हाला चाळीस चाळीस किलो चाट पोते लागले व्हाईट रांगोळीचे आणि कलर साधारणतः दहा किलो लागले वेगळे वेगळे दोन दोन किलो पहिलीच वेळे काही अगोदर कधी रांगोळी आधी पण आम्ही भरपूर वेळेस काढलेली आहे राम मंदिरची जेव्हा स्थापना झाली तेव्हा परळीतून मिरवणूक निघाली होती तेव्हा आम्ही पूर्ण मिरवणूक मध्ये काढली होती आणखीन गणपतीच्या वेळेस भरपूर काढतो कुटुंबाचा वगैरे सगळा सपोर्ट वगैरे मिळतो तुम्हाला मिळतो ना कुटुंबाचा सपोर्ट शकत नाही अंगामध्ये कला आहे सहभाग नोंदवायला पाहिजे असं वाटतंय ना सगळ्यांच्या अंगात कला आहे त्यांनी अशी कुठेतरी दाखवायला पाहिजे जेणेकरून त्यांना पण कुठेतरी त्यांचाही मार्ग मोकळा म्हणजे भेटेल त्यांना पण जसं आम्हाला भेटला या ठिकाणी पहिला गेले तर किती सुंदर रांगोळी जी आहे ती विठ्ठलाची या ठिकाणी साकारण्यात आली आहे माऊलींचा जसा पालखी सोहळा आळंदी ते पंढरपूर आपल्याला पाहायला मिळतो ज्या ज्या ठिकाणी रांगोळी काढल्या गेल्या तशाचलाच एक रांगोळी जी आहे ते या ठिकाणी परळीमध्ये जन्मोत्सव सोहळ्याने या ठिकाणी साकारली आणि त्या दरम्यान आलेल्या मुलींच्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या जन्मोत्सव सोहळ्यादरम्यान परळीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत सचिन मुंडे सूर्यदुज बिडिया बीड परळी